रोजच्या वापरातील काही उपयुक्त अशा किचन टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. जर गॅसचे लायटर बंद पडले तर ते एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे लायटर ठीक होईल. गरम गरम इडली पात्रातून इडली बाहेर काढायची असेल तर त्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या पात्रातून पटकन निघतील. घरातील साठवणीचे धान्य, डाळी यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंगा टाकाव्या, यामुळे डाळी आणि धान्याला कीडच लागणार नाही. कोणतेही गोड पदार्थ बनवताना ते नेहमी जाड बुडाच्या भांड्यातच बनवा, यामुळे ते पदार्थ खाली चिटकणार नाहीत आणि करपण्याची देखील भीती राहत नाही. बटाट्याचे चिप्स झटपट आणि कुरकुरीत बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करा आणि बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा व नंतर तळून घ्या, यामुळे चिप्स कुरकुरीत बनतील. कोणताही प्रकारचा पुलाव तुम्हाला जर बनवायचा असेल तर तांदूळ न भिजवता डायरेक्ट कुकरला बनवायचा असे तर अशा वेळेला तांदळाच्या 1.5 पट पाणी टाकावे, यामुळे पुलाव मोकळा होतो. तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला खूपच छान चव येते. कोणतीही डाळ शिजवण्या अगोदर 10 ते 12 मिनिट पाण्यात भिजत ठेवावी आणि मग ती कुकरला लावावी, यामुळे डाळ लवकर शिजते आणि चवही जरा छानच लागते. चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असेल तर तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्या, यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटणारच नाही. मेथीची भाजी बनवण्या अगोदर थोडा वेळ मीठ लावून ठेवा, यामुळे मेथीच्या भाजीला जो काही कडवटपणा असतो तो निघून जाईल आणि मेथीची भाजी चवदार बनेल. पुलाव बनवताना त्यामध्ये थोड्या संत्र्याच्या साली घाला, यामुळे पुलाव खूपच टेस्टी बनतो. जर तुम्ही रात्री कडधान्य भिजत टाकायला विसरलात तर आयत्या वेळी कोमट पाणी करून त्यात 1 तास भिजवा, यामुळे कडधान्य लवकर भिजतात आणि ते शिजवताना देखील मऊ शिजतात. शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट जर आठवड्याचा एकदाच बनवून ठेवला तर भाज्या पटकन बनतात आणि आपल्याला वेळ देखील कमीच लागतो. आपल्याकडं जास्त ओला नारळ शिल्लक असेल तर अशा वेळेला तो सर्व नारळ एका कॅरीबॅगमध्ये पॅक करून फ्रीझरला ठेवून द्या आणि जेव्हा वापरायचा असेल तेव्हा 5 मिनिट अगोदर पाण्यात ठेवा आणि तो नंतरच वापरावा.
ओल्या नारळाची चटणी बनवताना नारळ थोडेसे भाजून घ्यावे व नंतर चटणी बनवावी. चटणी चवीला देखील खूपच छान लागते. तर अशा प्रकारे आज आपण स्वयंपाकघरातील सोप्या आणि प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडतील अशा किचन टिप्स जाणून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.